तर गाईज तुम्ही बघू शकता, फायनली खूप म्हणजे ड्रीम होता एक भेटायला दादाला आणि तो पूर्ण झालेला आहे. Sammy दादा आहे इथं आणि इथं पंकज दादा पण आहे. तिरंगा बघा गाईज कसा फडकतोय. तर गुड आफ्टरनून गाईज, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एक नवीन व्हिडिओ तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज थोडासा असं काम होता त्याच्यासाठी आलो होतो खारघरला. तो काम काही झालेलं नाही आहे, पण आता आपल्यासोबत आहेत आम्ही आम्ही ते रवी आणि आपला भाऊ समर्थ आहेत. तर जाऊया कुठेतरी, प्लॅन करले थोडासा छोटासा. दोघांच्या गाड्या आहेत, ते रवी आहे, ते अमित आणि समर्थ. तर जाऊया आता कुठेतरी. तर तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत राहा. तर बघूया कसं काय काय होते ते, भेटूया आता. तर मित्रांनो दोन्ही पण ट्वेंटी फायच आहेत, दोन्ही सेम सेम. रवी म्हणजे डायरेक्ट हेवी ड्रायव्हर आहे, कारण की कुठली पण गाडी आहे ना पळवतो. तर गाईज तुम्ही बघू शकता आपण चाललोय, बघूया आता कुठं जातं. प्लॅन काय अजून झालेला नाहीये, ठरलेला नाहीये, तर बघू. तर मित्रांनो आपण असंच जात होतो पासमध्ये, तर त्या समोरच्या एक मुलाला वाटलं की त्यांची दोघांची रेसिंग लावली, म्हणून त्यांनी पण जरासा गाडी खूप फास्ट मारली. बघा गेला पुढे तो. तर खूपच सुंदर आहे बघा हॉर्स. तर गाईज रवी आणि समर्थ मस्त की गाडी चालवतात आणि आम्हाला दोघांना हेल्मेट धरायला सांगितले. हे बघा, हे मस्त की गाडी चालवतात ना, आपल्याला लागलं हेल्मेट धरायला. तर काही आता बघूया आपण, विचारूया अमितला कसं चालवतं गाडी. अमित, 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 हे गाडी कसं चालवतं? गिअर कसं लागतं? एक नंबर ना. सांग ना, ऍक्शन करून दाखव ना, ऍक्शन करून दाखव. तशी नाही, गिअर कसं लागतं गिअर?
बघायचं. तर मित्रांनो आता जाऊया वरती. कुठं आहे म्हणता?
पारसी गेली.
पारसी किल्ला, पारसी किल्ला चाललोय गाईज.
कसारा घाटाने हो.
असं नाही वाटत आहे का? तर गाईज अशा प्रकारे आपल्याला Sammy Kalan पण भेटलेलं आहे युट्यूबर, आणि तिथे त्याच्यासोबत पंकज दादा पण आहे. तुम्ही बघू शकता इथं असं शूट पण चाललेलं आहे. हे बघा गाईज.
फोटो काढे.
तर गाईज आता जाऊया आपण, फोटो पण काढू त्याच्यासोबत. Sammy दादा आहे समोरच आणि पंकज दादा पण आहे, त्यांचा पण शूट चालू आहे, बघू शकता. शकता फायनली खूप म्हणजे ड्रीम होता एक भेटायला दादाला, आणि तो पूर्ण झालेला आहे. Sammy दादा आहे इथं आणि इथं पंकज दादा पण आहे. तर आता मस्त की फोटो काढू आणि मग भेटू तुम्हाला. आणि गाईज अशा प्रकारे मस्त की फोटो पण शूट केलेले आहेत दोघांसोबत. असं काहीतरी शूट पण चालू आहे इथं, नवीन काहीतरी येत असेल. तर आता जाऊया आपण पुढे. तर अशा मस्त की गाड्या पार्किंग लावल्या. गेलो होतो पुढे पण बघितला की Sammy दादा आणि पंकज दादा आहे, मग परत मागे घेतली गाडी फोटो काढण्यासाठी, कारण की त्यांचे व्लॉग कंटिन्यू बघत असतो. भारी आहेत आपल्या आगरी समाजाचे कार्य कलाकार आहेत, खूपच भारी वाटतं, खूपच म्हणजे त्यांचे सबस्क्रायबर पण आहेत. तर भेटूया आता तुम्हाला पुढे, तर तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत राहा. तर काही असंच म्हणजे टाइमपाससाठी व्लॉग शूट करत होतो, बघूया बरं काय भेटतंय का. पण खूपच भारी वाटला कारण की Sammy दादा आणि पंकज दादा भेटला. तर बघूया आपण पुढे. काय ना फक्त फिरण्यासाठी आलोय, असे खास एन्जॉय करण्यासाठी, फोटो वगैरे काढू आणि मग जाऊ घरी. तर गाईज आता मस्त की इथं गाड्या पार्किंग केलेल्या आहेत. गेलो होतो पुढं, तर समोर झालं तर पुढे नाही, तिथं फोटो वगैरे काढू मस्त आहे की, आणि मग बघूया काय होतंय पुढे. तर ते थांबले, ते त्यांचा फोटो काढत आहेत. आणि इथं बघा खूपच भारी दिसतोय आपला भवन. तिरंगा बघा गाईज कसा फडकतोय. तर गाईज आता इथं खाली वगैरे फोटो वगैरे काढून झालेलं आहे, खूप टाइमपास केलेला आहे, मजा आली पण. आणि आता पुढे चाललोय. तर मित्रांनो आता जाऊया पुढे. तर या गाडी पुढे समोरच गाडी बघा, याच्यामध्ये Sammy दादा पण आहे, कारण की मग दिसला होता आता बघा.
इकडं चल इकडं.
तरी फुलं आणायला गेलतो गाईज, मस्त एक रील्स बनवू गाड्यांच्या सोबत. तर गाईज गुड आफ्टरनून, बघू शकता तर वाजलेत एक अठ्ठावन्न आणि मस्त की फोटो वगैरे काढून झालेले आहेत, व्हिडिओ वगैरे पण काढलेत. तर गाईज आता बघूया दोघांची फायरिंग बघू करा वगैरे. दोघं पण रायडर आहेत गाईज, दोघं पण रायडर आहेत, असं येणार का गाडी चालवताना. तर गाईज आता गेलाय रवी, बोलतोय विली मारू का, म्हणजे गाडीच्या जागेवर तर वरती घेतोय. बघूया आता काय होतंय, बघूया गाईज आता बघूया काय करते भाई.
पहिले साईड हो, नंतर ब्लॉक करत.
बघा रायडर, बघा रायडर. तर गाईज आता निघालो इथून फोटो वगैरे काढून. तर आता जाऊया मंदिरामध्ये. समर्थ बोलतो इथं एक इस्कॉन टेम्पल सारखं सेम मंदिर आहे, तर मंदिरात जाऊया.
भागवत धाम.
भागवत धाम मंदिर आहे. तर गाईज आलो होतो, तर दुपारची वेळ झाली आहे, मंदिर पण बंद झालेलं आहे. आता चाललोय घरी. वातावरण मस्त आहे, फोटो वगैरे मस्त आहे की शूट केले आहेत. भाई मात्र उदास झालेला आहे, तो बोलतोय नुसतं बोलतोय चल घरी चल घरी. तर मित्रांनो डायरेक्ट अशा बंद आणल्या डायरेक्ट गाड्या. आलो मस्त की डॉमिनोजमध्ये गेला आता मित्र पण आपला. बघा आणि तर आता बघूया काहीतरी मागू ऑर्डर करू डॉमिनोज पिझ्झा विझ्झा, मग भेटू तुम्हाला. तर काहीच गेलो होतो डॉमिनोजला, बरं आता मस्त की काहीतरी ऑर्डर करून खाऊ ना, तर डॉमिनोज पण बंद, म्हणजे आतमध्ये माल नाही बोलतो. मग तसंच फिरत आलो इकडे गुप्त सँडविचला. तर बघू आता आतमध्ये जाऊन काय भेटतं का. तर गाईज इकडे त्यांचे चालले डिस्कशन, काय मागू आता. मागवायला बघा तिघा जण दजल्यान. तर गाईज तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ, जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye public. बोल Subscribe.
Subscribe.
Thank you, bye.